नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक स्त्रिया हे व्रत आचरण करतात. हे व्रत काटेकोरपणे नियम पाळून मनोभावे केले तर या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे हे मार्गशीर्ष व्रत करणाऱ्यांनी हे नियम पालन करून जर हे व्रत केलं तर त्याचे संपूर्ण फळ निश्चितच आपल्याला प्राप्त होतं. तर ते नियम कोणते आहेत ते सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. हे व्रत कोणीही करू शकते, म्हणजे सवाष्ण स्त्री असेल, पुरुष, मुलं, मुली, अविवाहित मुली हे व्रत करू शकता. शास्त्रीय व्रतांपैकी मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायणासमवेत माता लक्ष्मी आहेत. शिवाय माता लक्ष्मीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो कोणी माझं हे व्रत नित्यनेमाने पूर्ण श्रद्धेने मनोभावे करेल तो व्यक्ती सुखी समाधानी राहील. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करत असतात. हे महालक्ष्मीचं व्रत घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर मिळावं म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव असावी म्हणून, त्याचबरोबर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये असावा यासाठी हे व्रत आचरण केलं जातं. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला देखील अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण या महिन्यात साक्षात महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, पैसा अडका, सुख समाधान घरामध्ये नांदावं म्हणून अनेक भाविक मार्गशीर्ष गुरुवारचे हे प्रभावी व्रत मनोभावे करताना आढळतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी हे व्रत केले जाते. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि या महिन्याची सांगता दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारचे एकूण चार गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी असेल. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केले जाते आणि सायंकाळी देवीची पूजा, कथा, आरती ऐकून त्याचप्रमाणे नैवेद्य अर्पण करून मग हा उपवास सोडला जातो. पूजेनंतर महालक्ष्मी व्रतकथा आवर्जून आपण वाचावी, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. त्याचबरोबर अनेक जणांना असाही प्रश्न पडतो की ही पूजा सकाळी मांडावी की संध्याकाळी मांडावी. खरं तर ही पूजा आपण सकाळी शक्य तितक्या लवकर स्नानादी करून शरीर आणि निर्मळ मनाने ही पूजा मांडावी, परंतु बऱ्याच जणांना सकाळी जमत नसल्यास किंवा वर्किंग वुमन असतील, ज्यांना जॉबसाठी सकाळी लवकर बाहेर पडावं लागत असेल तर अशा माझ्या मैत्रिणी असतील, तसेच सकाळी प्रयत्न करूनही जर तुम्हाला पूजा मांडणी करता येत नसेल तर शक्यतोवर बारा वाजेच्या आत ही पूजा मांडणी आपण करून घ्यावी. आणि जर त्याही वेळेत तुम्हाला जमत नसेल तर मग संध्याकाळी पाच ते सात या वेळेत तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता, तरीही चालेल. कारण तिन्ही सांजेची वेळ प्रभावी आणि शुभ मानली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे तिन्ही सांजेलाही तुम्ही ही पूजा केली तरीही चालेल, परंतु दुपारी बारा वाजेनंतर ही पूजा करू नये. बारा वाजेच्या आतच आपण ही पूजा करावी, भर दुपारी ही पूजा करू नये. एकतर सकाळी किंवा तिन्ही सांजेला तुम्ही पूजा मांडणी करावी. आणि जर अगदीच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, सकाळी सायंकाळी जमणार नसेल तर मग तुम्ही जो वेळ तुम्हाला मिळेल त्या वेळेमध्ये पूजा केली तरीही चालेल. पण कसं असतं, सकाळी आणि सायंकाळची वेळ शुद्ध सात्विक या वेळेत सकारात्मक लहरी मोठ्या प्रमाणावर जागरूक असतात आणि सकाळची वेळ ही प्रसन्न असते. या वेळेत आपण पूजा केल्याने घरातील वातावरण देखील प्रसन्न आणि सात्विक होतं. किंवा तुम्ही तीन तिन्ही सांजेलाही दिवाबत्तीच्या वेळेत जसं प्रसन्न आपल्याला वाटतं त्यावेळी माता लक्ष्मी घरात येण्याची शुभ आणि पवित्र कालावधी आपण तो मानत असतो. त्यामुळे शक्य तेवढं सकाळी किंवा तिन्ही सांजेला तुम्ही पूजाही करावी. त्याचबरोबर कथाही आपण वाचायची आहे. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि सात्विक होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचारही मोठ्या प्रमाणात होत असतो. कारण आपण ही पूजा घरातील वातावरण शुद्ध, पवित्र, सात्विक व्हावं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी त्यासाठी मनोभावे हे व्रत आचरण करत असतो. त्यामुळे पूजेच्या वेळेलाही तेवढंच महत्त्व आहे. आणि अशा छान प्रसन्न वातावरणात शुभ वेळेत जर आपण सुंदर छान पूजा मांडणी केली तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे निश्चितच आकर्षित होत असते. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता तर प्रिय आहेच, पण जिथं सात्विकता आहे, प्रसन्न वातावरण आहे, तसंच ज्या ठिकाणी शुद्ध अंतःकरणाने लक्ष्मीची पूजा होते तिथं माता लक्ष्मी निश्चितच वास हे करत असतं. त्यामुळे पूजा मांडणीच्या वेळेलाही तेवढंच महत्त्व आहे. तसंच या व्रताचे महत्त्वाचे काही नियमही आहेत. जर का या नियमांचे पालन आपण काटेकोरपणे केले तर त्याचे संपूर्ण सुफळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे या नियमांचं पालन आपण आवर्जून करावं. जर का तुम्ही हे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नानादी करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शुद्ध अंतःकरणाने व्रताचा संकल्प करावा आणि मनोभावे पूजा करावी. तर या दिवशी दिवसभर उपवास केला जातो आणि सायंकाळी देवीची कथा, आरती करून त्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करून मग आपण भोजन करावं. एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, मग ती कोणत्याही प्रकारची असू द्या, जसं की मार्गशीर्ष महिन्याचे व्रत महिनाभर हे चालत असतं, त्यामुळे स्त्रियांना मासिक पाळीचीही अडचण येत असते किंवा मग कोणाला सुतक वगैरे असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची अडचण आली असेल तर तुम्हाला गुरुवारची पूजा करता नाही आली तर अशा वेळी फक्त उपवास तुम्ही करू शकता. जमल्यास घरातील कोणी दुसऱ्या व्यक्तीकडून ही पूजा तुम्ही करून घ्यावी किंवा नसेल तर फक्त तुम्ही उपवास केला तरीही चालेल. कहाणी मात्र स्वतः वाचावी किंवा तुम्ही दुसऱ्यांकडून ऐकून घेतली तरीही चालेल. नसेल तर उपवास करावा, कहाणी स्वतः वाचावी किंवा दुसऱ्यांकडून तुम्ही ऐकून घेतली तरीही चालेल. आणि कहाणी वाचताना किंवा ऐकताना घरातील मंडळींनी एकत्र बसून ऐकावे किंवा तुम्ही शेजाऱ्यांनाही बोलवू शकता. कहाणी वाचताना चित्त एकाग्र असावं, लक्ष केंद्रित करून मनोभावे कथा ही वाचावी किंवा तुम्ही ऐकूही शकता. शांत वातावरणात शक्यतोवर आपण कथा ही वाचावी तसेच ऐकावी. यावेळी सूक्ष्म स्वरूपात आपल्याला माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये निश्चितच जाणवतो. तसेच सायंकाळी पूजा करून गोमातेचीही पूजा आपण करावी, तसेच गाईला नैवेद्यही अर्पण करावा. उद्यापनाच्या दिवशी प्रत्येक गुरुवारी जशी पूजा मांडणी आपण करतो त्याचप्रमाणे करावी आणि कथा, आरती, नैवेद्य दाखवून सात, पाच, नऊ कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रियांना बोलावून हळदी कुंकू व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत तसंच एखादं फळ किंवा गुलाबाचं फूल, गजरा तुम्ही देऊ शकता किंवा एखादी भेटवस्तूही तुम्ही सवाष्ण स्त्रियांना दिली तरीही अतिशय उत्तम. किंवा तुम्ही अल्पोपहार म्हणा किंवा एक एक फळही महिलांना देऊ शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही गोडाधोडाचं जेवणही बनवून सवाष्ण स्त्रियांना जेवायला देऊ शकता. तसंच ब्राह्मणांना शिदा न विसरता आपण द्यावा. तसंच वस्त्र दक्षिणाही ब्राह्मणांना आवर्जून द्यावी. त्यानंतर सर्वांनी सोबत बसून भोजन करावं आणि हा उपवास सोडावा. मैत्रिणींनो, काही कारणास्तव एखादी मार्गशीर्ष गुरुवार तुम्हाला पूजा करता आली नाही, ते कुठलेही कारण असू द्या, तर पुढच्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत तुम्ही करू शकता. तसंच मार्गशीर्ष महिन्यात जर हे व्रत करणं तुम्हाला जमलं नाही तर कोणत्याही महिन्याच्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करावी आणि वर्षभर हे व्रत पाळावे. काही अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत तुम्ही करू शकता. असे अखंड व्रत देखील आपण पाळू शकतो आणि शेवटी त्याचे उद्यापन करावे. त्या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न, मंगलमय ठेवावे. कुणालाही अपशब्द बोलू नये, घरामध्ये वादविवाद करू नयेत. आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो त्या महिन्यामध्ये आपण महिनाभर मांसाहार पूर्णपणे बंद करत असतो, तसंच या व्रतादरम्यान तुम्ही मांसाहार पूर्णपणे बंद ठेवावा. योग्य त्या नियमांचं पालन आपण जर केलं तर या व्रताचं निश्चितच पूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि जर महिनाभर तुम्हाला मांसाहार टाळणं शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी मांसाहार बनवणं किंवा खाणंही टाळावं. तर महालक्ष्मी देवीची स्थापना कशी करावी तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. महालक्ष्मीची स्थापना करताना देवीचे मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. देवीची स्थापना करण्यापूर्वी पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करणार असाल तिथे चौरंग किंवा पाट आपण मांडावा. त्याखाली मातेचे पावलं किंवा स्वस्तिक तुम्ही काढावं. जमिनीवर देवीची स्थापना करू नये. आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी धनधान्य मिळावं, कुटुंबातील सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं या हेतूने सुहासिनी महिला व्रत करतात. म्हणून न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख समृद्धी आनंद प्रस्थापित होण्यास मदत होते आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त कायम राहतो. महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सकाळी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण सेवन करणं टाळावं. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात करावी. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे चार किंवा पाच गुरुवार आपल्याला हे व्रत करायचे असते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन आवर्जून करावं. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर ते उद्यापन तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजेच दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारीही करू शकता. तसेच हे व्रत सुख समाधान ऐश्वर मिळावं म्हणून आणि माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहावी त्यासाठी हे व्रत केले जाते. म्हणून मार्गशीर्ष व्रत करणाऱ्यांनी अवश्य हे सर्व नियम काटेकोरपणे पाळावेत, ज्यामुळे या व्रताचं पावित्र्य राखून सदैव सुखी समाधानी जीवन जगण्यास आपल्याला मदत होईल. या व्रताचे महात्म्य असं आहे की जे कोणी हे व्रत पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करतील त्यांच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर मातेची कृपा सदैव राहील. पण श्रीमंती आल्यावर उतू नये मातू नये, नित्यनेमाने माता लक्ष्मीचे हे व्रत आचरण करावं. देवीचं चिंतन मनन आपण करावं म्हणजे माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहील आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करेल. कुटुंबात धनधान्य लक्ष्मी लक्ष्मीची कृपा कायम राहील यासाठी हे व्रत पूजन केले जाते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष हे मार्गशीर्ष व्रत मोठ्या भक्तिभावाने अनेक महिला आणि पुरुष करताना आपल्याला आढळतात. श्री महालक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर राहावी, तिने सदैव सतत अखंड आपल्या घरामध्ये वास करावा, घरात शांती समाधान नांदावं, आपल्या मुलाबाळांची आहे त्या क्षेत्रात उत्तरोत्तर प्रगती व्हावी म्हणून हे व्रत मनोभावे केले जाते. तुम्हीही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या व्रताची कहाणी वाचत असाल आणि व्रत करत असाल तर आवर्जून या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करून निश्चितच इच्छित फलप्राप्ती करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे प्रभावी व्रत आपण सर्वांनी मनोभावे आचरण हे करावं आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या पदरामध्ये पाडून घ्यावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. श्री स्वामी समर्थ.